बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
श्री राजेंद्रभाऊ जंजाळ यांच्या शुभ हस्ते शिवसेना विभाग प्रमुख विकासभाऊ नरोडे पाटील यांच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन आज करण्यात आले. याबाबत सविस्तर असे की आज दिनांक सहा सात दोन हजार पंचवीस रविवार आणि आज देवाशयनी आषाढी एकादशी या शुभ मुहूर्तावर शिवसेना विभाग प्रमुख vikas Narode patil यांच्या सौभाग्य फाउंडेशन, गुरुकृपा प्रॉपर्टी घर प्लॉट खरेदी विक्री तसेच त्यांच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन आज करण्यात आले. हे उद्घाटन शिवसेना जिल्हा प्रमुख तथा माजी उपमहापौर श्री राजेंद्रभाऊ जंजाळ यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या प्रसंगी शिवसेना उपजिल्हा प्रमुख गजानन भाऊ मनगटे, उपजिल्हा प्रमुख आवारे दादा, उपशहर प्रमुख अर्जुन सुरवसे, संदीप भाऊ तरटे, उपशहर प्रमुख संजय वरकड, वैभव भगत, अक्षय दाभाडे, जिल्हा शहर संघटक दीपक भाऊ पवार, रामेश्वर शेळके, उपशहर प्रमुख हिम्मत भाऊ पटेल, शहर जिल्हा प्रमुख गायत्रीताई पटेल, एस बी आय बँकेचे मॅनेजर बाबासाहेब पठाडे, शंकर भोंबे तसेच गणेशनगर संत सेवा केंद्रातील सर्व गुरुबंधू, त्याचप्रमाणे हनुमाननगर संत सेवा केंद्रातील सर्व गुरुबंधू भगिनी यांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. या प्रसंगी मोठ्या प्रमाणावर आप्तेष्ट मित्रमंडळी तसेच शिवसैनिक आणि या वार्डातील रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सर्वांनी vikas Narode patil यांना भरभरून अशा शुभेच्छा दिल्या. APN news साठी arjun pawar, chatrapati sambhajinagar.
मी परवा जाऊन आलो. परवा दिवशी गेलो, त्या दिवशी एक दिवस लागत होता दर्शनाला.
छत्रपती शिवाजी महाराज की. हिम्मत पटेल सर, पटेल ताई, ग्रुप प्रॉपर्टी या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन chatrapati sambhajinagar जिल्ह्याचे दबंग शिवसेना जिल्हा प्रमुख हिंदू योद्धा राजूभाऊ जंजाळ यांच्या हस्ते जाहीर झाले झाले असं मी जाहीर करतो व मी उत्तमराव नरोडे यांना विनंती करतो की त्यांनी भाऊंचं स्वागत करावं. तसेच शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख किशोर आवारे दादा यांचं स्वागत विनोद नरोडे यांचं स्वागत vikas Narode करतील. शिवसेनेचे विभाग प्रमुख सरांचं स्वागत. सौभाग्य फाउंडेशन व गुरुकृपा प्रॉपर्टीज या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन शिवसेनेचे दबंग जिल्हा प्रमुख हिंदू योद्धा राजू जंजाळ यांच्या हस्ते आज पार पडलं व मी भाऊंना विनंती करतो की यासाठी त्यांनी शुभेच्छा दोन शब्द.
आजच्या या नरोडे परिवाराचे सौभाग्य हे गुरुकृपा नावाने या ठिकाणी कार्यालय सुरू केलेलं आहे. त्या कार्यालयाचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. की खऱ्या अर्थानं स्वामी नरेंद्र कार्याच्या भक्तीमध्ये पूर्णपणे वाहून घेतलेला हा कुटुंब आहे आणि या कुटुंबाने आज या कार्यालयाच्या मार्फत आपल्या व्यवसाय वाढवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. आज माझ्यासोबत व्यासपीठावर उपस्थित आमचे उपजिल्हा प्रमुख आवारे दादा असतील, गायकवाड पटेल, सुरडकर ताई, दीपकजी पवार, राजू इंगळे, शेळके पाटील, सगळेच शिवसेनेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आज तसा दिवसही चांगला आहे, एकादशी आहे आणि आजच्या या शुभदिनी निश्चित कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. त्याच्यामुळं आपल्या कार्यालय आपल्या या कार्यालयाच्या मार्फत आपल्या व्यवसायामध्ये आपल्याला यश निश्चित मिळणार आहे. परंतु हे सगळं करत असताना आपण जसं धार्मिक कामामध्ये रस घेतो त्याचप्रमाणे सामाजिक कार्यालयामध्ये आपण रस घेतला पाहिजे आणि खऱ्या अर्थानं आपल्या हातून समाजातल्या गरजवंत घटकाची या ठिकाणी मदत झाली पाहिजे. आज कार्यक्रम खूप आहे, मी सकाळपासून कार्यक्रमामध्ये होतो, आता सुद्धा वाळूजला जायचंय, त्याच्यामुळे आपली जास्त वेळ घेत नाही, परंतु आपल्या सगळ्यांना एकादशीच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो. नरोडे कुटुंबाला देखील शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यांनी करायचे अक्षय दाभाडे यांचाही स्वीकार करा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हा सर्वांना.
धन्यवाद.
यशवंत, आयुष्यवंत, कीर्तिवंत, गुणवंत, कुलवंत.
सर्वप्रथम सगळ्यांना श्री गुरुदेव. मी विकास उत्तमराव नरोडे पाटील, शिवसेना विभाग प्रमुख, chatrapati sambhajinagar. आज माझ्या या छोट्याशा संपर्क कार्यालयाचं उद्घाटन होतं, ते मी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख राजेंद्र भाऊ जंजाळ यांच्या शुभ हस्ते केलेले आहे आणि माझा मित्र परिवार, माझे पूर्ण कुटुंबातील सदस्य, तसेच माझ्या संप्रदायातील पूर्ण गुरुबंधू आणि गुरुबहिणी या सगळ्या उपस्थित होत्या. तसेच आमचे पत्रकार मित्र उपस्थित होते. तसेच सगळ्यांनी भरभरून शुभेच्छा दिल्या, त्या सगळ्यांचा मी आभारी आहे. इथून पुढेही अशीच सेवा माझ्या हातून घडो हीच माऊलीचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. श्री गुरुदेव.
APN news, सत्य आणि सकारात्मक.